वादग्रस्त माजी ट्रेनी I S अधिकारी Pooja Khedkar प्रकरणी दिल्ली हायकोर्टानं नवीन तारीख दिलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे, पटियाला हाऊस कोर्टानं तिचा जामीन अर्ज फेटाळलेला होता. जामीन वर तो फेटाळून लावण्यात आलेला होता आणि तिने आता यासाठीच दिल्ली हायकोर्टात धाव घेतलेली होती. मात्र आता या प्रकरणी बारा ऑगस्टला पुढील सुनावणी होणार आहे. तर अटकपूर्व जामिनासाठी खालच्या कोर्टानं हा फेटाळल्यानंतर, त्याची याचिका फेटाळल्यानंतर दिल्ली हायकोर्टात तिनं धाव घेतलेली होती. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, काय अपडेट्स आहेत?
पटियाला हाऊस न्यायालयाने एक ऑगस्टला Pooja Khedkar यांना अटकपूर्व जामीन जी आहे ती त्यांची अर्ज जो आहे तो फेटाळला होता. त्यानंतर Pooja Khedkar यांनी दिल्ली उच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि आज म्हणजे आज साडे अकरा वाजता दिल्ली उच्च न्यायालयात त्याची सुनावणी होती. पण आता नवीन तारीख मिळाली आहे आणि बारा ऑगस्टला ही सुनावणी होणार आहे दिल्ली उच्च न्यायालयात, हे कळून येते आहे. आहे कोणते रिझन्स किंवा कोणतं कारण असं सांगितलं नाही गेलं, पण नवीन डेट्स आलेत ते म्हणजे बारा ऑगस्ट आता सुनावणी होणार Pooja Khedkar यांची, हे कळून येत.
नक्कीच उर्वशी, तुम्ही आमच्यासोबत अशाच जोडलेल्या राहा. Pooja Khedkar प्रकरणी ही महत्वाची अपडेट त्याच्याबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे.
Zee चोवीस तास.